तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकदम असं मस्त वातावरणामध्ये आपल्या शेळ्या आता एकदम मस्त चारा खात आहेत. मित्रांनो, शेळीपालन चालू करण्याच्या अगोदर आपल्याला चारा व्यवस्थापन करणे गरजेचं आहे. म्हणजेच चारा व्यवस्थापन असल्यानंतर, चाऱ्याचं मॅनेजमेंट असल्यानंतर आपण कितीही शेळ्या पाळू शकतो. नाहीतर मग आपल्याकडं चारा नसायचा आणि आपण एक 10-20 शेळ्या घेऊन यायच्या, मग ते आपल्याला एक प्रॉफिटेबल पडत नाही. कारण की चारा विकतचा घेऊन खाऊ घालायचं म्हटल्यानंतर खर्च जास्त होतो. त्याच्यामुळे आपण पहिले चारा व्यवस्थापन म्हणजे चाऱ्याकडं लक्ष द्यायला पाहिजे. या आपण आता शेळ्याला टाकलेला आहे मुरघास, कारण की आपल्याकडं आता सध्या हिरव्या चाऱ्याची कमतरता म्हणजे कमी आहे थोडी, त्याच्यामुळं आपण त्यांना मुरघास टाकलेला आहे. तर मुरघास असं एकदम मस्त आवडीनं शेळ्या आपल्या खातात. त्याच्यामुळे आपण मुरघास किती बराचसा असा मुरघास त्यांना करून ठेवला आहे. एक जवळपास 7-8 टन मुरघास आपण त्यांना भरून ठेवलेला आहे एवढ्या शेळ्यासाठी. आणि दुसरा इतर चारा पण आहे. सुक्या चाऱ्यामध्ये आपण त्यांना गव्हाचा भुस्सा भरलेला आहे, कारण की गव्हाचा भुस्सा पण खाता सुक्या चाऱ्यामध्ये. तर आपण पहिले चारा नियोजन महत्त्वाचं आहे शेळीपालन करण्या अगोदर, कारण की आपण म्हणतो का आपल्याकडे पैसा आहे, आपण कुठून पण विकत विकत चारा घेऊन येऊ. यो धंदा असं काही एवढा विकत चारा घेऊन खाऊ घालायचा नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला चारा व्यवस्थापन हे गरजेचं आहे. कारण की आपल्याकडे जरी पैसा असला आणि चारा विकत घेतला तर काही अर्थ नाही. कारण की आपण हे शेळीपालन हे कशासाठी, एक दोन पैसे कमवण्यासाठीच करत आहोत. तर त्याच्यासाठी पहिले चारा नियोजन करणं महत्त्वाचं आहे. कारण की सगळं काही त्याच्यावरच आहे. का पहिले 4 महिने अगोदर शेळीपालन करण्याच्या 4 महिने अगोदर आपण चारा लावायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण हे शेळ्या खरेदी करायला पाहिजे. तेव्हाच कुठं आपल्याला हे असं चाऱ्याची कमतरता भासणार नाही. आपण आपल्याच भागातून सुका चाराही कधी जमा केला तरीही काही प्रॉब्लेम नाही. आणि बऱ्याचशा जणांचे प्रश्न असे होते, आपण 100% सुक्या चाऱ्यावर करू शकतो का, 100% वल्ल्या चाऱ्यावर करू शकतो का? तसं काहीच अडचण येत नाही. आपण 100% सुक्या चाऱ्यावरही करू शकतो आणि 100% वल्ल्या चाऱ्यावरही करू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही अडचण येत नाही. पण कसं आहे, थोडा सुका पण पाहिजे, थोडा वल्ला पण पाहिजे. नुसतं एकाच चाऱ्यावर अवलंबून राहणं एवढं शक्य नाही आहे. म्हणजे आपल्याला शेळ्याला त्यांच्या शरीरासाठी सुका पण लागतो आणि वल्ला पण लागतो आणि खुराक पण लागतो. हे सगळंच त्यांना असल्यानंतर तेव्हाच कुठं त्यांची वेट गेन हे होणार आहे, तेव्हाच आपल्याला त्यांचा वजनामध्ये फायदा दिसणार आहे. तर नुसताच वल्ला नुसताच सुका म्हटलं तर जमणार नाही. नुसता सुका पण चालतो. कोणी कोणी 4 महिने नुसता सुका जर असतो उन्हाळ्यामध्ये, नंतर बाकी इतर ऋतूमध्ये वल्ला चारा असंही चालू शकतं. इतकाही असा काही प्रॉब्लेम येत नाही, नुसतं असंच पाहिजे तसंच पाहिजे म्हणून. आपण जसं आपल्याकडं अवेलेबल होईल तसं त्या पद्धतीनं आपण हे सर्व हे चारा व्यवस्थापन आपण करू शकतो. शेळीपालन हे दिसतं एवढं सोपं नाही आहे, कारण की याच्या मागं मेहनत भरपूर आहे आणि कष्ट भरपूर घ्यावं लागतं त्याच्या, तेव्हाच आपलं शेळीपालन हे आपण सक्सेस ठरू शकतो. समोर दिसत आहे शेळ्या मस्त असं आवडीनं मुरघास खातायत. बऱ्याचशा जणांचं म्हणणं होतं मुरघास खाताय का नाही खात. शेळ्या पण आणि मेंढ्या पण एकदम असं आवडीने मुरघास खातात. हे आपला आफ्रिकन बोर शेळ्याचा फार्म आहे. आपल्याकडं आता 5-6 पिल्लं आहे आता विक्रीसाठी आणि बाकीचे पूर्ण आपल्या शेळ्या आता खाली आहे. पूर्ण आता जूनमध्ये शेळ्या आपल्या भरवल्या जाईल. त्याच्यानंतर आपल्याकडे एक जवळपास 25-30 पिल्लं यांच्यापासून भेटतील. तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आणि लाईक केल्यानंतर आपल्याला एक उत्साह निर्माण होतो आणि व्हिडिओ बनवायला एक आवड निर्माण होती. त्याच्यामुळं एक चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक करायला पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. एकदम असे जबरदस्त अशा क्वालिटीच्या शेळ्या आपल्याकडे आपण ठेवलेल्या आहे आपल्या फार्मवरती. पिल्लं पण त्यांची टॉप क्वालिटीच्याच होत्या. चाऱ्यामध्ये आपण त्यांना नेपियर पण लावू शकतो, ऊसाची कुट्टी पण देऊ शकतो. शेळ्याचं म्हणजे या बोर आफ्रिकन बोर शेळ्याचं खाण्याचं एवढं काही नखरे नसतात बाकीच्या इतर शेळ्यासारखे, कारण की त्यांना जे टाकलं ते शेळ्या त्या खाऊन घेतात. आपण त्यांना नेपियरची कुट्टी करून जरी टाकली ते पण खातात आणि ऊसाची कुट्टी जरी करून टाकली ते पण खातात. जे गायांना खायला चारा लागतो ते या शेळ्या खाऊन एकदम जबरदस्त तग धरून राहू शकतात. त्या चाऱ्यावर त्यांची तब्येत पण बनू शकते. असं काही नाही का असंच खायला पाहिजे आणि तसंच पाहिजे. आपण त्यांना त्यांच्या आधी एक गव्हाचा भुसा टाकला होता. हे बघा, याच्यामध्ये थोडाफार दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये गव्हाचा भुसा, ते पण एकदम गव्हाचा भुसा एकदम आवडीने खातात. तर धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलं फार्म लोकेशन, आपलं गाव पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, औरंगाबाद. मोबाईल नंबर 8830364413. आपल्याला काही अडचण आल्यास कधीही कॉल करू शकतात. काही माहिती पाहिजे असल्यास आपण कधीही विचारू शकतात. धन्यवाद मित्रांनो.